तर मित्रांनो, Changbhal News चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, गेल्या काही दिवसापासून सतत महिलांवरील अत्याचाराच्या भयंकर घटना समोर येत आहेत. लहान मुलींपासून वयोवृद्ध महिलांवर होणारे अत्याचार अतिशय भयंकर रूपामध्ये समोर येत आहेत. कोलकाता येथील महिला डॉक्टरवरील अत्याचार आणि हत्या प्रकरण, त्यानंतर बदलापूर येथील चिमुरडीवर झालेल्या लैंगिक अत्याचार प्रकरणाने संपूर्ण देश हादरलेला आहे. तर आता पुण्यातही एक भयंकर घटना समोर आलेली आहे. अनोळखी महिलेचा खून करून तिच्या मृतदेहाचे अक्षरशः तुकडे करून तिचे धड खराडी येथील नदीपात्रात फेकून देण्यात आलेले आहे. नदीपात्रात काही संशयास्पद वस्तू नागरिकांना दिसल्यामुळे स्थानिकांनी पोलिसांना याबाबतची माहिती दिली. पोलिसांनी तपास केल्यानंतर हे धड एका तरुणीचे असल्याचे कळाले. खून झालेल्या या तरुणीचे वय अंदाजे 18 ते 30 इतका असल्याची प्राथमिक माहिती आहे. चंदननगर पोलीस ठाण्यात या प्रकरणी अज्ञात आरोपी विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. या प्रकरणाची अधिक माहिती अशी की पुण्यातील खराडी परिसरामध्ये जेनी लाईट कन्स्ट्रक्शनचे काम सुरू आहे. येथून जवळच असलेल्या नदीपात्रात एका महिलेचे हातपाय आणि डोकं नसलेल्या अवस्थेतील धड असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी गाठलं. घटनास्थळी जाऊन पाहणी केली असताना हा सर्व प्रकार उघडकीस आलेला आहे. मयत तरुणीची ओळख अद्याप पटलेली नाही. या तरुणीचे वय अंदाजे 18 ते 30 इतके आहे. अज्ञात इसमाने ठार करून पुरावा नष्ट करण्याच्या उद्देशाने मृतदेहाच्या धडापासूनचे शिर, दोन्ही हात खांद्यापासून दोन्ही पाय खुब्यापासून धारदार शस्त्राच्या साह्याने कापून टाकलेले आहेत. त्यानंतर हे धड मुळामुठा नदीपात्रामध्ये टाकून दिले. अज्ञात व्यक्ती विरोधात त्या प्रकरणी चंदननगर पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पोलीस अधिक तपास हे करत आहेत. तर ही होती आत्ताची बातमी. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.